साली लोकसभा मतदारसंघ दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आता जवळजवळ मतदार प्रक्रियेच्या प्रक्रिया पूर्ण होत आलेली आहे जो एक लाखाची वर आघाडी आपल्याला सांगितलं मिळालेली आहे त्या ठिकाणी हा जो जी आहे हा पूर्णपणे जनतेचा दिसतो जनतेने निर्णय घेतला उभारलं पाहिजे जनतेने निर्णय घेतला आज भरला पाहिजे मी आज ठेवला पाहिजे आणि जनतेने निवडणूक घेतली गावगावने प्रचार केला गावोगावी माझ्या आधी माझं चिन्ह मिळायचे आधी प्रचार सुरू केला माझं चिन्ह मिळताच अर्ध्या तासाचे आत घरोघरी माझं चिन्ह स्वतः पण असल्याचा प्रत्येक गावागावात माझा प्रचार एवढ्या मोठ्या प्रमाणात जे लोकांनी साथ दिलेली आहे ही साथ पाहून मी पूर्णपणे बनावट गेलो आहे या रुग्णात मला सुटण्यासाठी मला खूप परिश्रम घ्यावे लागत मला खूप काम करावं लागलं मला आव रात्र संता लागला लोकांच्या माझ्याकडनं खूप मोठ्या अपेक्षा आहेत आशा आहेत आकांक्षा आहेत या पूर्ण करण्यासाठी मला माझ्या सगळ्या साथीदारांबरोबर नेत्यांबरोबर काम करावं लागणार आहे ह्याची मला पूर्णपणे जाणीव आहे मला मोठी साथ या ठिकाणी प्रकाश उर्फ बाबासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा देत होती ते स्वतः आता त्यांच्या मतदारसंघात मागे चाललेले आहेत त्याचं दुःख आहे पण हा संविधानाचं रक्षण करण्यासाठी मला त्यांनी बात समजलं मला पाठिंबा दिला त्या पाठिंब्यामुळे ते मी त्यांना आभार मानतो आणि संविधानाचं रक्षण करण्यासाठी मी लोकसभेत घडलो आहे याचा मला अभिमान आहे मला इतर पक्षाच्या खूप माझी अपेक्षा नसताना इतर पक्षाचे अजित्य खोकर सरकार असतील जनता जगतापासून त्यांनी पाठिंबा दिला त्याबरोबर बिलस शहरातले नगरसेवक देवमाने गंगे बागवाजी इतर पक्षाचे होते त्यांनी आपल्याला पाठिंबा दिला मला विठा शहरातल्या नगरसेवाला जिथं आम्ही कमी पळत होतो तर आम्ही जवळजवळ साडेसतराशे मताची भेट घेतली तिथले नगरसेवक इतर पक्षाचे होते ते सगळे माझे पाठिंबा आले ह्या ह्या व्यतिरिक्त जाऊन ह्या जिल्ह्यात एक मोठा वर्ग हा स्वर्गीय डॉक्टर प्रकटराव कदम साहेबांच्या विचाराचा वर्ग आहे हा सगळा वर्ग मला त्यांचा मुगा असल्यासारखा मी जवळचा असल्यासारखं मला जपून मला ह्या ठिकाणी तुम्ही मुख्य पथा देखील जिल्ह्यातनं दिलं मी सर्व कार्यकर्त्यांचा मी झुंबंड गृहरी आहे स्वर्गीय आरा राबांचं जे गट आहे जो विचाराची लोकं आहेत त्या लोकांनी मोठ्या प्रमाणात आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिला त्या त्यांच्या मतदारसंघात जो मावाद्या खासदारांचा सुद्धा मतदारसंघ त्या मतदारसंघातसुद्धा जवळजवळ चौदा हजार मताचं मताधिक्य आम्हाला मिळालं की त्याचंच एक प्रतीक आहेकडे जाऊन आज अनिलभाऊ बाबत यांना मानणारा एक मोठा वर्ग त्यांच्या मतदारसंघात आहे त्यांच्या मतदारसंघातसुद्धा जवळजवळ अकरा हजार मताचं मताधिक्य त्या त्यांच्या मार्गाने वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांनी आपल्याला ज्या ठिकाणी सांगली जिल्हा काँग्रेस सांगली जिल्हा शहर काँग्रेस या सगळ्या पदाधिकाऱ्यांना प्रत्येक कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाचं चिन्ह नव्हतं हा खूप मोठं दुःख की ह्या सगळ्यांच्या मनावर असताना नवीन चिन्ह काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून विशाल पाटलांनी त्यांनी पुढे गेलं आणि त्यांनी निवडून आणलं त्याच्या मागे त्या पक्षाची संघटना आहे डॉक्टर विश्वित कदम यांचे नेतृत्व गेल्या दोन चार वर्षापासून आम्ही ह्या पक्षाची बातमी

आमचे घरचे सगळे रात्री आज वसंतदादांचा विचार हा धोक्यात आणण्याचा प्रयत्न कुणीतरी करायचा प्रयत्न करतो आमच्या आघाडीतल्या काही नेत्यांनी सुद्धा चालून बुजून घ्या ठिकाणी माझा पराभव होईल या सगळे षड्य षडयंत्र नचलं की षडयंत्र असं रचलं की आम्हाला अर्जीत आणण्याचा प्रयत्न केला आम्हाला पाडण्यासाठी वेगवेगळे व्यूरचना रचल्या भाजपबरोबर बैठका करून क्लास दिला गेला पण जनतेने ओळखलं जनतेने आम्हाला तारलं जाणून बुजून आम्ही ज्या विमानात बसलो त्याचे पायलटच आमच्या विमानात काढायचा प्रयत्न त्यांनी केला आमचे पायलट दाखल करून पण आमचे पायलट एवढे सक्षम आहेत की विमानात न बसता सुद्धा रिमोट कंट्रोल हे माझं विमान त्यांनी दिल्लीला पोहोचवलं आणि हे खूप मोठी गोष्ट आहे ह्या पुढच्या काळात आम्ही एक संघ जाता एकत्र राहणार ही जी एकी झालेली आहे ही तात्पुरती नाही आहे ही काय एकी आहे डॉक्टर विश्वित कदम यांच्या नेतृत्वाखाली ही सांगली पूर्णपणे काँग्रेसमुळे झाल्याशिवाय आणि ह्या सांगलीतनं राज्याचं नेतृत्व निर्माण केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही धन्यवाद सांगली जिल्ह्यासाठी सांगली लोकसभा मतदारसंघासाठी सांगलीच्या जनतेसाठी सां� काँग्रेस पक्षाच्या सत्तानंदुद्धा ते स्वर्गीय पंथराव श्री टगम साहेब स्वर्गीय अनंत भाऊ असतील स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेब असतील या सगळ्या कुटुंबातल्या लोकांनी आणि तिथल्या या कुटुंबातल्या लोकांना आणि काँग्रेस पक्षाच्या विचारांना खास करून आणणाऱ्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्ष संभाळ मांडण्याचं म्हणत केलं आज त्या कार्यकर्त्यां कारण आमच्यातलाच एक कार्यकर्ता आमच्यातलाच एक आज सांगली जिल्ह्याचा खासदार झालेला आहे त्याचा स्वी आनंद हा सांगली जनतेच्या सांगलीच्या जिल्ह्याला आणि जनतेला होतो गेल्या काही वर्षांपासून सांगली जिल्ह्याचे जे प्रश्न आहेत ते शेतकऱ्यांचे असतील भौतिक सुविधेचे असतील ते शहर सांगली शहर महानगरपालिकेच्या क्षेत्रातले असतील ग्रामीण भागातल्या रस्त्यांचे प्रश्न असतील या अगदीतर काही जे नैसर्गिक आपत्त्यांना दुर्जवनीला सांगितलं जावं लागलं सापडेला जिल्ह्याला असे नैसर्गिक आपत्त्यातले राहिलेले काही प्रश्न असतात त्या सगळ्या प्रश्नांना आता वाचप करण्याची गरज माध्यमातनं एक वेगळं वातावरण जनतेतनं भाव हा एक मोठ्या प्रमाणात प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला असं मला आठवत असेल गेल्या तीन चार महिन्यापासून एकतिशार काँग्रेस पक्षाचा जिल्ह्याचा कार्यकर्ता आमदार या राहत मनापासून आज त्या सगळ्या लोकांना चोख देण्याचं काम सांगितल्या जट त्यांनी केलेलं आहे आणि आमच्या एका काँग्रेसने देशाच्या विसरा विशाल पाटील विशाल पाटील हे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते किंवा नेते हे सांगण्याची गरज नाही त्यांनी सांगितलं की गेल्या काही वर्षात

Ejam, Rahat Kematan,